गेले काही दिवसात औरंगजेबाचं नाव गाजत आहे आणि ते गाजवलं जातंय खरं, आणि ते म्हणजे अबू आझमी, औरंगजेबाची पिलावळ. ना खरं अबू आझमी म्हणतोय की औरंगजेब भारत देशाचा उद्गाता होता, या देशाचा तो महान होता, नायक होता आणि औरंगजेब होता त्यावेळी या देशातून सोन्याचा धूर निघत होता. अहो या हरामखोराला आपल्या इतिहासाची पानं उलटून दाखवलं पाहिजे की औरंगजेब कसा होता. खरंच या औरंगजेबाची कबर जर तोडून टाकली तर याचे परिणाम काय होतील तेच आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. छत्रपती शंभूराजांसाठी हा व्हिडिओ नक्की आपण पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Aurangzeb ज्यावेळी आपल्या देशात आला आक्रमण करण्यासाठी, या भारत देशाची लूट करण्यासाठी, आणि तो आपल्या हिंदुस्थानवरती राज्य करू लागला. तेव्हा हा औरंगजेब हा सत्ता पिपासू होता, नुसता सत्ता त्याला पाहिजे होती. इतिहास सांगतोय की औरंगजेबानं सत्तेसाठी आपल्या भावाला मारलं, त्याचं मुंडकं तोडलं होतं, आपल्या बापाला कैद केलं होतं, विष घालून आपल्या बापाला मारलं, आपल्या मुलीला यानं बंदी बनवलं होतं. असा हा महापापी औरंगजेब. आणि हा औरंगजेब आपला देशाचा उद्गाता होईल का? अहो इतिहासातल्या अनेक घटना त्या ठिकाणी पुरावा देतात की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, ह्या औरंग्यानं त्या ठिकाणी महाराजांचा अपमान केला होता. तो म्हणाला होता, कोण आहे हा चुहा, असा अपमान केला होता. अहो दगा देऊन महाराजांना त्यानं कैद केलं, त्यानं मारण्याचा सुद्धा प्लॅन केला होता. आणि हे सगळं त्याचं वागणं खरं उत्तम राजकर्ता आहे का? हा क्रूर शासक आहे. याचा विचार या भारत देशातल्या प्रत्येक मुसलमानानं सुद्धा केला पाहिजे. अहो हा औरंगजेब मुसलमानांचा सुद्धा झाला नाही, याच्या सगळ्या जीवनामध्ये यांनी क्रूरच काम केलं होतं. अहो स्वतःच्या मुलीला मारलं यानं, अत्याचार केला हा औरंगजेब. यानं हिंदुस्थानवरती राज्य करताना यानं फरमान काढलं होतं की या हिंदुस्थानमधील प्रत्येक मंदिर पाडून टाका आणि मस्जिदी बांधा. डोळ्यासमोर चित्र आणा काशी विश्वेश्वराच्या मंदिराचं, यानं मंदिर पाडलं आणि मस्जिद त्या ठिकाणी बांधली. या महाराष्ट्रातील देशातील 3500 मंदिरं पाडल्या आणि मस्जिदी बांधल्या. हिंदुस्थानवरती राज्य करताना यानं ठरवलंच होतं की हिंदू धर्मच नष्ट करायचा. अहो ज्या भागातून सैन्य जाईल त्या भागातली गावची गावं मुस्लिम धर्म परिवर्तन करायला लावली होती या औरंगजेबानं. या महाराष्ट्राचा विचार केला तर दिल्लीवरून ज्यावेळेला निघतो आपण त्या रस्त्यातील येणारी गावं आजही मुस्लिम आहेत. विचार करा भावांनो, हे सगळे लोक हिंदूच होते, हाणून मारून त्यांना मुसलमान बनवलं. या औरंग्यानं फरमान काढलं होतं, एक जिजिया नावाचा कर बसवला होता की ज्यानं जो कर भरील आणि जो कर भरणार नाही त्याला तो मुसलमान बनवत होता, आणि मुसलमान बनलं की कर भरायचा नाही, असा या औरंग्यानं आपल्या देशामध्ये हिंदुस्थानमध्ये हुडगोज घातला होता.
आणि हा आपल्या देशाचा उद्गाता होईल का हो? विचार करा. या औरंगजेबाचं गुणगान गाण्यासाठी ही त्याची जी पिलावळ या महाराष्ट्रामध्ये आजही जिवंत आहेत. हा औरंगजेब या महाराष्ट्रातलं आपलं हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी आलेला होता. 27 वर्ष या महाराष्ट्रात राहिला. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांनी हे स्वराज्य उभं केलं होतं, हिंदवी स्वराज्य. आणि हे स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. त्याला हिंदू धर्मच नको होता. छत्रपती संभाजीराजांना यानं फितुरीने पकडलं आणि 40 दिवस हाल हाल करून ठार केलं. या सगळ्या गोष्टी आपण chhavaa चित्रपटाच्या माध्यमातून पाहिल्या, परंतु या ठिकाणी फक्त 1%च आपल्याला दाखवलं गेले आणि त्यांना सुद्धा दाखवता येते कारण वेळ थोडा आहे. छत्रपती शंभूराजांचं जे हाल ह्या औरंग्यानं केलं शेकडो वर्षापूर्वी, आणि ते खरोखरच आज पाहिलं आपण तर आपलं रक्त खवळलं जाईल. या औरंगजेबाच्या कबरेवरती जाऊन थुकावं असं वाटतं. विचार करा, आमच्या राजाला मारणाऱ्याला आम्ही देशाचा उद्गाता म्हणू शकेल का हो? आणि अशा क्रूर औरंगजेबाचं गुणगान गाणाऱ्याला या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे का हो? आणि असा क्रूर शासक या देशाचा उद्गाता कसा होऊ शकेल? या देशावर प्रेम करणारा कसा असू शकेल? परंतु आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये या औरंगजेबाची लाळ घोटणारी अबू आझमी सारखी माणसं या औरंगजेबाचं आजही गुणगान त्या ठिकाणी गातात. याचं दुःख वाटतं. हाच अबू आझमी म्हणतोय की औरंगजेब होता तेव्हा सोन्याचा धूर निघत होता. विचार करा, या औरंगजेबानं या महाराष्ट्राची हजारो मंदिरं पाडली, आया बहिणींची इज्जत लुटली औरंगजेबानं, शेतकऱ्यांची पिकं नष्ट केली. आणि कसा हा सोन्याचा धूर काढत होता? हा औरंगजेब एवढा पापी होता की ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावाचं परिवर्तन केलं जात होतं मुस्लिमामध्ये. आया बहिणींची इज्जत लुटली जात होती. जो कोणी धर्म परिवर्तनाला नकार देईल त्याचं मुंडकं कापून झाडाला अडकवलं जात होतं. हे चित्र डोळ्यासमोर आणा. हजारो वर्ष मुसलमानांनी आपल्यावरती राज्य केलं आणि त्याच वेळेला छत्रपती शिवरायांचा जन्म झाला या दुष्ट राक्षसांचा नायनाट करण्यासाठी आणि स्वातंत्र्याची ठिणगी पडली आणि हे स्वराज्य उभं राहिलं, स्वप्नाहुनी सुंदर स्वराज्य. या छत्रपतींच्या शिवराज्यामध्ये प्रत्येक स्त्रीला अभिमानानं राहता येत होतं, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना अभिमानानं राहता येत होतं. या ठिकाणी कुठलीही जात पात मानली जात नव्हती. प्रत्येक स्त्रीला माते समान वागणूक त्या ठिकाणी होती. आणि हाच खरा आमचा राजा. आणि म्हणून तर बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराज पूजनीय आहेत आपलं. अहो, आम्ही कुठल्याही जातीचे असो, छत्रपती शंभूराजांनी, छत्रपती शिवरायांनी याचा विरोध कधीही केला नाही बघा जाती धर्माला, आणि जातीवादही केला नाही.
छत्रपती शिवरायांनी कधीही म्हटलं नव्हतं की स्वराज्यात मुसलमान नकोयत म्हणून. कधी म्हटलं होतं का? नाही. छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे याच्या सैन्यात अनेक मुसलमान सरदार होते, महापराक्रमी. कशासाठी? स्वराज्यासाठी, हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी आपले प्राण दिले सगळ्या जाती धर्मांनी. अशा अनेक घटना इतिहासामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात, पाहावयास मिळतात. अहो विचार करा, छत्रपती शिवराय ज्या वेळेला शाहिस्ते खानाला मारण्यासाठी त्याच्या छावणीत शिरले, नशिबानं वाचला पण बोटे छटली. त्यावेळी त्या ठिकाणी शेकडो स्त्रिया होत्या, त्याच्या बायका होत्या, त्याची लहान मुलं होती. परंतु कुठल्याही सरदारानं, कुठल्याही मावळ्यानं त्या स्त्रीला हात सुद्धा लावला नाही. परत स्त्री माते समान मानली आणि मुलांना अभय दिलं, मुलींना अभय दिलं. असा आमचा राजा. स्त्री ही देव्हाऱ्यात पूजण्याची गोष्ट आहे, छत्रपती शिवराय म्हणायची. प्रत्येक स्त्री माते समान आहे हा विचार छत्रपतींचा या स्वराज्यामध्ये पेरला. अहो छत्रपती shivaji maharaj कुठे आणि कुठे हा पापी औरंगजेब? आणि हा देशाचा आमचा उद्गाता होऊ शकला औरंगजेब? आणि अशी लाळघोटी माणसं आजही म्हणतात मंत्रालयामध्ये. विचार करा आणि मनामध्ये विचार येतो की औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रामध्ये असायलाच पाहिजे का हो? अहो विचार करा, या औरंगजेबाची कबर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावरची आपण पाहिली असेल तर ही दोन्ही चित्र आपल्या डोळ्यासमोर आणा. कारण 400-450 वर्षानंतरही छत्रपती शिवरायांची समाधी रायगडावरची जशीच्या तशी आहे बघा. आणि ह्या औरंगजेबाची कबर आता आपण पाहिली तर चकचकीत संगमरवरी दगडाने बनवली. विचार करा, ज्या राजानं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, परश्री माते समान मानलं, सगळ्या धर्मांना जवळ केलं, त्या राजाची समाधी जशीच्या तशी. आणि हा पापी औरंगजेब ज्यानं हजारो लोकांची मुंडकी तोडली, ज्यानं हजारो मंदिरं पाडली, ज्यानं आई बहिणींची इज्जत लुटली, या औरंगजेबाची कबर संगमरवराची बनवली. आता त्याला केअरटेकर ठेवलाय. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे काँग्रेसच्या काळामध्ये त्याला निधीसुद्धा देण्यात आला आणि सरकारसुद्धा निधी दे आता परत सुद्धा. हे कसं काय? ज्यानं देश लुटला त्याच्या कबरीला निधी. आणि आज पाहतोय एवढंच नाही तर त्याच्या कबरीवरती या महाराष्ट्रातील लाळघोटे करणारी लोक औरंगजेबाच्या अवलादी पिलावळ त्या ठिकाणी जाऊन डोकं ठेवतात, पाया पडतात आणि धूप लावतात आणि त्याला आपला आलमगीर म्हणतात, देव म्हणतात. तो केअरटेकर तिथली माहिती सांगतोय. हे कसं काय? आणि आजही आम्ही पाहतोय की ज्या छत्रपतींनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, हे हिंदवी स्वराज्य टिकावं याच्या संरक्षणासाठी छत्रपती शंभूराजांनी आपलं बलिदान दिलं. त्यांचा इतिहास या ठिकाणी खोटा सांगितला जातोय. आणि औरंगजेबाची जवळीक साधणारी लोक या महाराष्ट्रात देशात राहतात. अहो आमच्याच अवलादी पैशासाठी गद्दार झालेले लोक आज या महाराष्ट्रात देशात आहेत, याचं दुःख वाटतंय. थोडासा विचार करा आपण.
छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांनी swarajya निर्माण केलं आणि या स्वराज्यातील प्रत्येक किल्ला हा स्वराज्याचा प्राण आहे. छत्रपती शिवरायांचा प्राण आहे, छत्रपती शंभूराजांचा प्राण आहे या किल्ल्यामध्ये. आणि आज आपण पाहिलं तर किल्ल्यांची अवस्था काय हो? ज्या स्वराज्याची राजधानी रायगड होती त्या रायगडाची अवस्था काय? कित्येक भिंती पडलेल्या आहेत प्रत्येक किल्ल्यावरून. कुठल्याही किल्ल्याची त्या ठिकाणी दुरुस्ती आता होत नाही. प्रत्येक ठिकाणी पुरातन खातं आडवं येतंय, पुरातन खात्याची परवानगी नाही सांगितलं जातंय. कित्येक किल्ल्यावरती उत्खननासाठी लाखो रुपये उधळले जातात, कोट्यावधी रुपये, आणि त्याच्यामधून पैसे खाऊन राजकारणी लोक गब्बर झाल्यात आणि इमारती मोठमोठ्या बांधतात गगनचुंबी. हे महाराष्ट्रावरचं प्रेम का हो? हे छत्रपतींच्यावरचं प्रेम का हो? अहो, इलेक्शन आलं की ओरडायचं छत्रपतींच्या नावाने, घोषणा द्यायच्या, झेंडा घ्यायचा हातात. परंतु कुठल्याही राजकर्त्यानं हा इतिहास जागा राहण्यासाठी किल्ल्याची दुरुस्ती केली नाही. सांगायचं काय, पुरातन खातं आडवं येते. अहो, हे पुरातन खातंच काढून टाकलं पाहिजे. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींचा किल्ला आहे त्या त्या ठिकाणच्या आमदाराला, त्या त्या तालुक्यातल्या त्या त्या ठिकाणच्या रयतेनं, तिथल्या जनतेनं म्हणजे सांगितलं पाहिजे की पहिला बाबा आमचा किल्ला दुरुस्त कर. या महाराष्ट्र शासनाचं काम आहे की प्रत्येक किल्ल्याची दुरुस्ती करणं, पुरातन खातं काढून टाकून प्रत्येक आमदाराला निधी देऊन छत्रपतींचे किल्ले दुरुस्त केले पाहिजेत. कारण ह्या पुढच्या पिढीसाठी छत्रपतींचा इतिहास जागा राहील त्यांच्या डोळ्यासमोर. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपतींचा इतिहास जागृत करण्यासाठी खरा इतिहास, राजा कसा होता आपला, मग तो इतिहास प्रत्येकाच्या पुस्तकामध्ये तो इतिहास आला पाहिजे. मुलांच्या धडं शिकवलं पाहिजे, इतिहासच तो पाहिजे. आम्हाला नको औरंगजेबाचा इतिहास. आता आपण कबरीविषयी जर बोलायचं, पण पाहतोय बातम्यामधून, अनेक चॅनलवरून बातम्या येतात की औरंगजेबाची कबर पाहिजे, छत्रपतींचा इतिहास पुसला जाईल, अशा येतात बघा. परंतु मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर या औरंगजेबाच्या कबरेची या महाराष्ट्रामध्ये गरज काय? कारण कबर चांगली राहिल्यामुळे, त्याची दुरुस्ती केल्यामुळे ही औरंगजेबाची पिलावळ त्या ठिकाणी जाऊन जाते आणि माथं टेकावते. असे कित्येक राजकारणी लोक आपण पाहिल्यात, मी नावं घेत नाही, पण जातात, पाया पडतात, धूप लावतात, आलमगीर त्यांना म्हणतात, देशाचा उद्गाता सांगतात, एवढी एवढ्यापर्यंत त्यांची मजल गेली. अहो, या औरंगजेबाच्या कबरेची दुरुस्ती कशाला पाहिजे ह्याला संगमरवर, आणि कशाला पाहिजे ह्याला सुरक्षा? यानं देश लुटलाय आपला, आणि ह्याला कशाला कबरीला सुरक्षा पाहिजे ह्याच्या? अहो, ह्याची कबर धुळखात पडली पाहिजे, मुसळधार पाऊस याच्या कबरेवरती पडला पाहिजे, आजूबाजूची कुत्री जाऊन त्याच्या कबरेवरती मुतली पाहिजे. अशी या औरंगजेबाची लायकी आहे. आणि जो औरंगजेबाचा उद्गाता म्हणेल त्याला या महाराष्ट्रात, देशात राहण्याचा अजिबात अधिकार नाही. विचार करा मुस्लिम बांधवांनो, आपणही विचार करा की छत्रपतींचं swarajya कसं होतं आणि aurangzeb कसा होता, याचा इतिहास जर खरोखर पाहिला तर आपण सुद्धा म्हणताल छत्रपती shivaji maharaj की जय असं हे swarajya होतं निर्माण केलेलं. सर्व जाती धर्मांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांनी swarajya उभं केलं, सगळ्या जाती धर्माला घेऊन बघा. आणि ही राजकारणी लोक केवळ भांडण लावण्यासाठी हा इतिहासाचा उपयोग करतात बघा, दुसरं काय नाही. आपली राजकारणी लोक आपली पोळी भासून घेतात. म्हणून मित्रांनो, आपल्या मुलाबाळांना एक चांगला इतिहास, चांगलं विचार जीवन जगण्यासाठी जर पाहिजे असतील तर छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे आणि मासाहेब जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, आपली जी राजे आहेत, विचार आपल्या इतिहासात आला पाहिजे बघा, आणि तेच मुलांना मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातील तमाम तरुणांना माझं सांगणं आहे बघा की आपल्या भागाभागामध्ये असणाऱ्या ज्या समाध्या आहेत स्वराज्यातल्या मावळ्यांच्या बघा, लाखो हजारो मावळ्यांनी प्राण दिल्यात आपल्या स्वराज्यासाठी. ज्या ज्या गावामध्ये समाधी असेल बघा, कुठल्याही सरदाराची असो आपल्या गावातल्या, ती समाधी दुरुस्ती करा. संघटित व्हा मुलांनो, ते पैसे काढा, सरकारच्या जीवावर राहू नका. आपापल्या भागातल्या समाध्या दुरुस्त करा आणि त्या पराक्रमाच्या गाथा पुढच्या पिढीला समजतील त्यासाठी दुरुस्त करायच्यात बघा आपल्याला. आणि सर्व जाती धर्मानं एकोप्यानं राहून छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजा विचारानं जीवन जगावं. आणि खरंच या औरंगजेबाच्या कबरीची आपल्याला काही गरज नाही बघा, त्याची दुरुस्ती अजिबात करू नका, त्याला असेच बोंबलत पडू द्या ऊन वाऱ्यामध्ये. ही जर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.